केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूकीचा कार्यक्रम जाहीर केला असून अनुसूचित जातीसाठी राखीव असलेले सोलापूर 42साठी व माढा 43 या लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम घोषित केला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये 16 मार्च 2024 रोजी निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
कार्यक्रम जाहीर केला आहे. आमच्या 42 सोलापूर आणि 43 माढा हे दोन पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आमच्या जिल्ह्यात येत आहे. त्याची शेड्यूल पण जाहीर केलेलं आहे. आमच्या इलेक्शन 42 सोलापूर आणि 43 माढाचे जे इलेक्शन आहे ते थर्ड फेजमध्ये येत आहे. त्याचा मी शेड्यूल आपल्याशी शेअर करून देतो. आमच्याकडे कालपासून 16 तारीखला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट पूर्ण भारतमध्ये लागू झालेला आहे. त्यानंतर आमच्या जिल्ह्यासाठी 42 सोलापूर आणि 43 माढासाठी डेट ऑफ नोटिफिकेशन 12 एप्रिल 2024 आहे. Last date of filing nomination 19 April 2024 आहे. स्क्रुटनी ऑफ नॉमिनेशन 20 एप्रिल 2024ला होणार. Last date for withdrawal of candidate 22 April 2024ला आहे. डेट ऑफ पोलिंग 7 मे 2024 आहे. वोट काउंटिंग 4 जून 2024 आहे आणि 4 जून 2024ला इलेक्शन पण डिक्लेअर होईल. आमच्या जिल्ह्याच्या जे इलेक्ट्रल डिटेल्स आहेत त्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण पुरुष मतदार 18,76,498 आहेत. स्त्री मतदार 17,50,298 आहेत आणि ट्रान्सजेंडर मतदार आमच्याकडे 280 आहेत. अशा प्रकारे 36,27,075 मतदार आमच्याकडे आहेत, ज्यामध्ये 4589 सैनिक मतदार पण आहेत. आमचे जे इलेक्टर टू पॉप्युलेशन रेशिओ आहे तो 76% आहे.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज विक्री व स्वीकृती 12 एप्रिल 2024 पासून सुरू होणार आहे. 19 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज स्वीकृती राहील. 20 एप्रिल रोजी अर्ज छाननी होईल आणि 22 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज माघार राहणार आहे. त्यानंतर 7 मे 2024 रोजी सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण मूळ मतदान केंद्र 3599 आहेत. शहर 1243 व ग्रामीण 2356 व 18 सहाय्यकारी केंद्रे अशी एकूण 3617 मतदान केंद्रे आहेत. 3599 मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहेत. जिल्ह्यात एकूण 27 मतदान केंद्रे संवेदनशील आहेत. जिल्ह्यामध्ये 50% मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग करण्यात येणार आहे.
काही लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम धरला असेल आणि गुन्हे पण दाखल झाले होते. तसे सहा प्रकारचे आमचे सहा पोलिंग स्टेशन आहेत. तसेच 21 असे मतदान केंद्र आहे जे क्रिटिकल पोलिंग स्टेशनमध्ये येत आहेत. हे सहाला सोडून तिथे 90% पेक्षा जास्त वोटिंग झालेली होती आणि 75% वोटिंग एकच मतदान एकच कॅन्डिडेटला गेल्यामुळे ते आपले क्रिटिकल पोलिंग स्टेशनमध्ये आलेले आहेत. तसेच 10% पेक्षा कमी मतदान झालेले पोलिंग स्टेशन पण या संख्यामध्ये समाविष्ट आहे. आम्ही असा एक निर्णय घेतलेला आहे की 1840 पोलिंग स्टेशनमध्ये आम्ही वेबकास्टिंग करणार. वेबकास्टिंग मध्ये काय झाला की जिथे CCTV polling booth मध्ये आम्ही फिट करणार आणि त्याचे लाईव्ह प्रसारण माझी ऑफिसमध्ये, चीफ इलेक्टोरल ऑफिस आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या ऑफिसमध्ये पण बघायला मिळेल. आणि सगळे क्रिटिकल पोलिंग स्टेशन आमच्याकडे हे वेबकास्टिंग मधून कव्हर होणार. आमच्याकडे एकूण जे बॅलेट युनिटची संख्या आहे, कंट्रोल युनिटची संख्या आणि VVPATची संख्या आहे, ते पर्याप्त मात्रामध्ये आहे. 125, 135 आणि 150% पेक्षा जास्त आहे. टोटल नंबर ऑफ आमचे जे पोलिंग पर्सनल आहे, पोलिंग पार्टी ज्याला मी म्हणतो, ते 21,310 लोक आहेत.